नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला एकोणीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये लीला एजेला सांगते, तुम्ही श्वेताला न्याय दिला पण यशवर अन्याय केला. एजे म्हणतो, लीला हे काय बोलतेस? हे बघ, डिसिजन झाला, तू माझ्यामध्ये येऊ नकोस. लीला म्हणते, एजे तुम्हाला कळत कसं नाही? यशचं श्वेतावर प्रेम नाहीच आहे तर तू लग्न कसं करणार? एजे म्हणतो, लग्नानंतर होईल प्रेम. ती म्हणते, त्याचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. एजे शॉकून म्हणतो, काय? कोण आहे ती मुलगी? पहिले लीला घाबरते. एजे म्हणतो, लीला कोण आहे ती मुलगी? लीला म्हणते, रेवती. तो म्हणतो, काय रेवती? हे तुला कसं कळलं? लीला म्हणते, एजे ते दोघंजणं खूप पुढे निघून गेलेत. दोघांचं प्रेम आहे हे सांगण्यासाठी मला बाबांनी बोलवलं आणि रात्री मला अचानक जाग आली तर रेवू जवळ नव्हती. तर मी तिला शोधण्यासाठी बाहेर गेले तर यश आणि रेवू झाडामध्ये लपून बसले. मी जायचा बाणा केला, ते दोघं पण बाहेर आले. मग मी त्यांना विचारलं, तुमचं दोघांचं प्रेम आहे का? तर ते हो बोलले आणि एवढं पण म्हणाले, आम्ही एकमेकाशिवाय राहू शकत नाही. अहो दोघांविषयी बाबा काय मावशी आईला पण माहिती आहे. हे सगळं किशोर ऐकत असतो आणि तो म्हणतो, ही लीला ना माझ्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवते. एकजण दारात येतो आणि दुर्गाला म्हणतो, हे तुमचं पार्सल. ते आता पार्सल उघडते, त्यामध्ये फोटो असतात. ते असतात रेवती आणि विक्रमचे. दुर्गा शॉकून म्हणते, काय रेवती आणि विक्रम? यश जातो आणि म्हणतो, एजे तुम्हाला बोलवलं? एजे म्हणतो, डायरेक्ट पॉईंटवरच येतो. तुझं कोणावर प्रेम आहे? सिम्पल प्रश्नाचं सिम्पल उत्तर ऐकायचे. यश म्हणतो, तुम्हाला कोणी काही सांगितलं का? तुम्ही असा प्रश्न का विचारता? आणि तसं पण तुम्ही श्वेताला शब्द दिला. एजे म्हणतो, शब्द वगैरे सोड, मला सांग तुझं कोणावर प्रेम आहे? आता मात्र भामटा यश घाबरतो. तर तुम्हाला काय वाटतं, हा यश चेहऱ्यावरून सच्चा वाटतो की तो रेवूला फसवतो? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.